तर पंढरपूरच्या सांगोल्यामध्ये शालेय पोषण आहारासाठी वापरण्यात येणाऱ्या सामानात जनावरांची विष्ठा आढळली आहे. सांगोल्यातल्या कमालापूरच्या गोदामामध्ये हा प्रकार समोर आलाय. तर आहारासाठी वापरल्या जाणाऱ्या तांदळामध्ये माती, किडे, आळ्या सापडल्या. हा सगळा माल गटशिक्षण अधिकाऱ्यांनी सील केलाय. नितीन रणदिवे यांनी हा प्रकार उघडकीस आणला. या प्रकरणी गोदामाची देखभाल करणाऱ्या ठेकेदारावर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात येते आहे. अधिक माहिती घेऊयात, संकेत कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संकेत, कधीपासून हा सगळा प्रकार सुरू होता आणि आता लक्षात आलाय?
बऱ्याच दिवसापासून सांगोला तालुक्यातील कमलापूर या ठिकाणी खरं तर हे गोदाम आहे आणि या गोदामातूनच संपूर्ण तालुक्याला असणारा शालेय पोषण आहाराचा तांदूळ आणि इतर साहित्य खरं तर वितरित होतं. संपूर्ण स्वच्छतेच्या असणाऱ्या जागेत हे गोदाम होतं. या ठिकाणी किडे, मुळ्या, अंगी, लेंड्या अशा विविध प्रकारचे जे जंतुनाशक पदार्थ आहेत त्यांची रेलचेल होती. तांदळामध्ये हे सर्व मिक्स झालेले होते आणि हा संपूर्ण प्रकार खरं तर प्रकाश आयवळे, नितीन रणदिवे आणि होलार समाज व पॅन्थर समाजाने खरं तर हा उघडकीस आणला. यानंतर प्रशासन अधिकारी, गट शिक्षण अधिकारी यांनी तात्काळ या संपूर्ण गोदामाची तपासणी केली. या तपासणी अंती सुद्धा या सर्व प्रकार दिसून आले. तात्काळ हे गोदाम खरं तर सील करण्यात आलेले आहे. एक धक्कादायक प्रकार उघडकीला आलाय, कारण संपूर्ण तालुक्यातील खाजगी शाळा असतील, इतर शाळा असतील, या शाळांना हा खरं तर तांदूळ पोहोचला जात होता. त्यामुळे शालेय मुलांच्या जीवितास एक मोठा धोका किंवा मोठी हानी पोहोचण्याची शक्यता होती. मात्र वेळीच हा प्रकार उघडकीस आल्यामुळे आता हे गोदाम सील करण्यात आलेलं आहे. प्रशासन पुढील कारवाया ज्या आहेत, ठेकेदार असेल आणि संबंधितांवरच्या पुढील कारवाया करण्यास आता तयारीत असताना दिसून येते. प्रज्ञा.
नक्कीच अत्यंत दुर्दैवी बाब म्हणावी लागेल, मात्र ही लक्षात आली आहे तेही तितकंच महत्वाचे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी संकेत.